जिल्ह्यातील देगलूर शहरात 2 दिवसांपूर्वी 26 लाखांची चोरी झाली होती. चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली. दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी एका चारचाकी वाहनातून 26 लाखांची बॅग पळवली होती. चोरीची ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. 2 दिवसात पोलिसांनी घटनेचा छडा लावून दोघांना अटक केली. 26 लाख रुपये जप्त केले. देगलूरमधील व्यापारी गणेश अंचिलवार यांनी आपल्या चालकाला पैसे बँकेत जमा करण्यासाठी पाठवले होते, पण चालकानेच आपल्या साथीदारामार्फत ही चोरी करायला लावल्याचे तपासात उघड झाले. बँकेसमोर गाडी उभी असताना दोन जण दुचाकीवरून आले. एकाने गाडीचा दरवाजा उघडून बॅग घेतली. नंतर दोघे दुचाकीवरून फरार झाल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे.
बॅग लिफ्टिंगची एक घटना घडलेली होती. एका मुन्शीने जवळजवळ 26 लाख रुपये चोरी गेले चाकू लावून अशी तक्रार करत होता. त्यामध्ये आम्ही त्यांच्या माहिती घेतली असता, त्याची अजून चौकशी केली असता त्यानेच तो बनाव केल्याचं निष्पन्न झालेला आहे आणि त्याच्याकडून ती रक्कम निष्पन्न झालेली आहे. यामध्ये त्याने स्वतःच्या मित्रांना आणि जवळच्या व्यक्तींना तू मला चाकू लावून पैसे घेऊन जा, मी माझ्या मालकाला तसं सांगतो असा बनाव रचला आणि तक्रार द्यायला आलेला होता. परंतु थोडं संशयित वाटल्याने आम्ही त्याची अधिक चौकशी केली आणि आज ते रिकव्हरी करून गुन्हा दाखल केला.
कहाँ चीज फोड़े वाला?
ये है इधर ये।
हाँ.
इधर आया, देखा, आया अभी।
कहाँ चीज?
बैग ले लिया उन्हें, बैग ले लिया। वो बैग लेके उन्हें उधर से। कांच काम फोड़ा।
कुछ भी नहीं फोड़ा.
काही फोडलं नाही तर. बॅग काढून घेऊन गेले त्यांनी डायरेक्ट. काहीच केलं नाही.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड IIB. नीट, IIT, JEE आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
11वी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.